सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा आणि रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विशालचा खरा चेहरा आता समोर येऊन अन्वीच्या हुशारीने विशालचे एका बाईसोबतचे लफडे समोर आणून सिंधूला आता खऱ्या राघवची जाणीव झालेली असते आणि आपल्याला मधुताईंनी मोठा फ्रॉड करून विशालच्या जाळ्यात अडकवले आणि फसवल्याचे आता सिंधू समोर येऊन एका क्षणात मधूच्या प्रॉमिसच्या चिंधड्या उडवून आता राघवच्या खऱ्या प्रेमाला ओळखून आता सिंधू आणि राघव एकत्र होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा राघवच्या खऱ्या प्रेमात पडून मधूच्या नाकावर टिचून राघव आणि सिंधू एकत्र होताना आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आता मधूच्या आजाराचे भयानक सत्य समोर येऊन राघव हा कायमचा सिंधूचा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सिंधूला बघावयास येऊन आणि सिंधूला रिंगचे प्रपोज मारून पोपटासारखे भडाभडा बोलत आता विशालने रत्नपारख्यांचे मन जिंकलेले असते. विशाल हा खरंच खूप संस्कारिक आणि मोठ्या हृदयाचा माणूस असल्याचे आता काकू, रत्नाकर आणि सगळ्यांसमोर आलेले असते. विशालने सिंधूला आपलेसे करण्यासाठी एक मोठा डाव आखलेला असतो आणि सिंधूला पार्टीमध्ये घेऊन जात तिथे गुंडांना बोलावलेले असते आणि त्या गुंडांची पिटाई करून आपले सिंधूवरती किती प्रेम आहे हे आता विशालने दाखवून दिलेले असते आणि विशाल खरंच आपल्यासाठी जीवाची पर्वा न करता बाजी लावू शकतो हे आता सिंधूच्या समोर आणून दाखवलेले असते. पण साखरेसारखा सगळ्याच बाबतीत गोड वाटणारा हा विशाल आता याने सगळ्यांना भुरळ घातली आहे हे फक्त अन्वीच्या लक्षात आलेले असते. व अन्वी लगेचच त्याच्या मित्राला विशालचे सगळे प्रोफाईल हॅक करायला सांगते, पण त्यामध्ये सुद्धा विशाल हा अगदी संस्कारिक आणि चांगला प्रोफाईल असणारा माणूस असल्याचे अन्वीच्या मित्राने सांगितलेले असते. पण अन्वी काही ऐकायला तयार नसते. अन्वी म्हणते की नाही, माझे मन सांगते आणि मला खात्री आहे नक्कीच हा विशाल आपल्यापासून काहीतरी लपवतोय, नाहीतर लग्न झालेल्या सिंधूसोबत विशाल लग्नाला का तयार झाला? त्याला जर तो असा असेल तर यापेक्षा खूप चांगली मुलगी मिळू शकते आणि तीही बिगर लग्नाची. तेव्हा नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे अन्वीच्या लक्षात येते आणि अन्वी लगेचच तिच्या मित्राला आता थोडेसे प्रेमाने बोलते आणि विशालची सगळी हिस्ट्री शोधून काढावयास सांगून विशालच्या पालटीवर लावते. इकडे आता विशालने आता रिंग आणून सिंधूला प्रपोज केलेले असते आणि विशाल म्हणतो की सिंधू, मला माहीत आहे की आपण दोघे नक्कीच सावीची समजूत घालू आणि राघव हा सावीचा बाबा राहणार आहे आणि त्याचा हक्क मी कधीही हिरावून घेणार नाही, तर तू लग्नाला तयार आहेस का? तेव्हा आता सिंधू लगेचच विशालच्या लग्नाला तयार झालेली असते आणि राघवचा सुद्धा नाविलाज झालेला असतो. सिंधूच्या खऱ्या प्रेमाची आता राघवला आठवण येत असते आणि पस्तावाही होत असतो. तर आता राघवने आता सिंधूच्या घरी येऊन सिंधूला त्याच्या प्रेमाची कबुलीही दिलेली असते. पण आता राघवसमोर सुद्धा विशाल हा चांगला माणूस असून तो सिंधूची खूप काळजी घेऊ शकतो आणि सिंधूला सुखात ठेवू शकतो. म्हणून आता राघवही विशाल आणि सिंधूच्या लग्नाला तयार झालेला असतो. पण राघवचे मन मात्र सिंधूच्या प्रेमामुळे आतून त्याला खूप खात असते. पण आता राघवकडे काही पर्यायच उरलेला नसतो. इकडे आता सिंधूने लग्नाला होकार देताच विशाल खूप खुश झालेला असतो आणि आता लगेचच आता विशालच्या आईने सिंधूसाठी दागिने सुद्धा केलेले असते आणि हे सर्व दागिने विशालच्या पसंतीचे आहे. तेव्हा सिंधू, तुला यामध्ये जर एखादा आवडला नाही तर तो मला सांग, आपण बदलून घेऊ, असे म्हणत आता विशालच्या आईने सिंधूसाठी जे दागिने आणले ते सर्व दाखवलेले असते. आणि त्यानंतर आता इकडे विशालची आई, तिची वहिनी आणि विशाल सर्वजण घरी गेलेले असतात. तर आता विशालने त्याचा खरा रंग दाखवायला सुरुवात केलेली असते आणि लगेच त्या दागिन्यामधला मंगळसूत्राचा तो दागिना घेऊन विशाल त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला निघालेला असतो. पण आता मात्र इकडे अन्वीने सांगितल्याप्रमाणे तिचा मित्र आता विशालच्या पाळधीवर लागलेला असतो आणि विशाल एका ठिकाणी येऊन एका घरासमोर येतो. तर पाठीमागून अन्वीचा मित्र लगेच अन्वीला फोन करून विशाल हा एका घरी जात असल्याचे सांगून अन्वीसुद्धा त्याच्या मित्रासोबत विशालच्या पाठलाग करून तिथे आलेली असते. त्यानंतर आता विशाल हा आतमध्ये जातो. आतमध्ये जाताच आता विशालने त्याचे रंग दाखवायला सुरुवात केलेली असते. आतमध्ये एक बाई असते आणि लगेचच विशाल त्या बाईच्या गळ्यात हात टाकतो आणि म्हणतो की तुला मंगळसूत्र हवे होते ना, हे घे मंगळसूत्र आणि आता मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे. तेव्हा ती बाईसुद्धा खूप खुश झालेली असते. पण त्याच वेळेस अन्वी आणि तिचा मित्र दरवाजातून विशाल आणि त्या बाईचे सर्व लफडे बघते आणि त्या क्षणी हुशार अन्वी राघवला फोन करून सर्व हकीकत सांगते. तेव्हा राघव अन्वीचे ते बोलणे ऐकताच वाऱ्याच्या वेगाने तिथे येतो आणि घराच्या फटीतून तो सर्व प्रकार बघताच विशाल हा एक नालायक आणि फ्रॉड माणूस असल्याचे त्या सेकंदात राघवच्या लक्षात आलेले असते. राघवचा राग अनावर होऊन पिसाळलेला राघव एका क्षणात दरवाजाला लात मारून दरवाजा तोडतो आणि समोर विशाल हा त्या बाईच्या मिठीत असल्याचे बघून राघवला खूप राग आलेला असतो आणि विशालला राघवने रंगेहात पकडलेले असते आणि लगेचच राघव हा विशालची गचांडी धरून राघवला कुत्र्यासारखी धुलाई करून बदबद बदडतो.
राघव म्हणतो की नालायक माणसा, सिंधूला फसवायला निघाला होतास आणि हे तुझे आहे का असली रंग, असे म्हणत आता राघवने विशालला खूप चोप दिलेला असतो आणि म्हणतो की सांग, कोणाच्या सांगण्यावरून तू हे सर्व करत होतास. तेव्हा आता भीतीने थरथर कापू लागताच विशाल हा मधूचे नाव सांगतो आणि म्हणतो की मला हे सर्व मधू मॅडमने करावयास सांगितले होते. तेव्हा राघवचा राग आता अनावर झालेला असतो आणि त्या क्षणी विशालचे गचांडे धरून राघव हा विशालला रत्ना बारक्यांच्या घरी आणतो आणि आता विशालच्या तोंडातूनच आता राघव सर्व हकीकत सगळ्यांच्या समोर वदवतो आणि विशाल एक नालायक आणि फ्रॉड माणूस असल्याचे आता सगळ्यांच्या समोर आलेले असते. पण त्या क्षणी मधूचा चेहरा पांढरा फटक पडलेला असतो आणि मधू ही चोर पावलाने तेथून आतमध्ये जाऊ लागताच राघव मधूला थांबवतो आणि काकू आणि राजश्री रत्नाकरला हे सर्व मधूने घडवून आणल्याचे सांगताच मोठा भडका उडालेला असतो. रत्नाकर राजश्री त्याच वेळेस मधूची चांगलीच धुलाई करतात आणि आता राघवने पुन्हा एकदा सिंधूला मोठ्या संकटातून वाचवलेले असते आणि त्या क्षणाला राघववरचे खरे प्रेम आता सिंधूसमोर आलेले असते. आपल्यावरती राघवच फक्त खरा प्रेम करणारा माणूस असल्याचे आता सिंधूसमोर येऊन आपल्या सुखासाठी राघव त्याचा प्रेमाचा त्याग करायला सुद्धा तयार झालेला होता हे आता सिंधूच्या लक्षात येते आणि मधूने आपल्या बरोबर घातकी खेळी केली हे लक्षात येताच रागाने लगेच मधूच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडवून लगेच सिंधूने राघवच्या प्रेमाचा स्वीकार करून राघवच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि सावी राघवचीच मुलगी राहणार असल्याचे सांगून त्या क्षणी आता सिंधूने तिच्या प्रेमाची राघवला कबुली दिलेली असते आणि त्या क्षणी काकूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेव्हा आता राजश्री आणि रत्नाकर सिंधू आणि राघवचे कसे पस पुन्हा दुसऱ्यांदा लग्न लावते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.